नमस्कार माता भगिनींनो, थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल की हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर लाडक्या बहिणींनो, आज डिसेंबर तेवीस रोजी सर्व लाडक्या बहिणीला त्यांच्या बँक खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो जमा झालेला आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये तो पडलेला आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला एक आपण स्क्रीनवरती टाकलेला आहे की हप्ता आला नाही काय करावे, तर या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे माता भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही कमेंट, तुमच्या काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाका. तर सगळ्यात अगोदर आपण प्रूफसहित दाखवूया की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तो जमा झाला आहे का नाही. ठीक आहे, तर त्या संदर्भात आपण एक क्लिप दाखवूया की जे जे की आपल्या मोबाईलवरती एक अँड्रॉइड मोबाईलवरतीची आहे आणि एक स्मार्टफोनवरतीची आहे. ठीक आहे, तर सगळ्याला डाऊट असतो की पैसे आले का नाही, तर ते डाऊट क्लिअर करण्यासाठी आपण पहिल्यांदा तो व्हिडिओ दाखवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा पैसे पडलेत का नाही त्या स त्यावरती विश्वास बसेल. ठीक आहे, तर ते आपण दाखवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण अँड्रॉइडवरती जो तुम्हाला मेसेज आला आहे तो मेसेज दाखवूया, जेणेकरून तुम्हाला विश्वास बसेल. चला तर मग तो व्हिडिओ स्टार्ट करूया. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आपण अँड्रॉइडवरती जो पंचवीस तारखेची जी डेट आहे म्हणजेच आजची डेट आहे आणि आपण ते मोबाईलवरती लाईव्ह व्हिडिओ काढून तुम्हाला टाकलेला आहे की जेणेकरून तुम्हाला डाऊट येणार नाही की हा व्हिडिओ हा एक फेक आहे. तर त्या संदर्भात आपण एक अँड्रॉइडवरचा मेसेज आहे आणि दुसरा एक जे आपला मोबाईल कीपॅडचा फोन आहे त्याच्यावरचा पण आपण मेसेज दाखवणार आहोत. ठीक आहे, तर माता भगिनींनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पैसे आलेत का नाही ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ब दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर माता भगिनींनो नमस्कार, या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो आज पडलेला आहे. काल पण काही महिलांना पडलेला आहे. तर तो हप्ता कोण्या कोण्या महिलेला पडला आहे आणि कोणाला पडला नाही तर त्याचं कारण काय असू शकतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, डिसेंबरचा हप्ता म्हणजे सहावा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सहावा हप्ता हा किती रुपयाचा पडणार ते पण जाणून घेऊया. तर सहावा हप्ता हा दीड हजार रुपयाला पडायला सुरुवात झालेली आहे आणि तो हप्ता आपण एकवीसशे रुपयाचा म्हटले होते, पण तो एकवीसशे रुपयाचा पडला नाही आणि तो पंधराशेच रुपयाचा पडला. तर ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही हप्ता पडला नाही त्यांच्यासाठी काय, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जो मोबाईल जे मोबाईलवरती मेसेज आला आहे ना, तो मोबाईलवरचा मेसेज पाहूया, जेणेकरून तुम्हाला विश्वास बसेल की आपण दोन मेसेज दाखवलेत, एक अँड्रॉइडवरचा दाखवला आणि एक जिओ भारतवरचा दाखवतोय. तर जेणेकरून दोन हप्ते ते आपण आहेत ते वेगवेगळे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बारा वाजून चौवेचाळीस मिनिटाला दोन हजार चोवीस बारा पंचवीस तारीख पण आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला वाटणार की हा फेक व्हिडिओ नाही, हा रिअल व्हिडिओ आहे आणि आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला जर मेसेज आला आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे पैसे पडलेत का नाही, तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता पडला का नाही ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून जे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात काही विषय असतील, काही अटी असतील, काही तुमचे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाका, जेणेकरून जो व्हिडिओ आहे ते प्ले करण्यासाठी जे नवीन नवीन आयडिया, जे जे नवीन नवीन काही विषय असतील, काही तक्रारी असतील, त्या तक्रारी संदर्भात आपण तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तर माता भगिनींनो, तर तुम्ही कमेंट टाका, जेणेकरून तुम्हाला जे पैसे आहेत ते देण्यासाठी जे व्हिडिओ आहे ते करण्यासाठी आपल्याला सोपं होऊन जाईल. तर एक कमेंट आलेले आहे, ते कमेंट वाचूया. तर सर्वांना बाळ योजना, श्रावण बाळ योजना, लाडकी बहीण योजना वेगळी आहे का? तर हा, श्रावण बाळ योजना आणि लाडकी बहीण योजना वेगवेगळी आहे. तर ताई, यामध्ये तुम्हाला ते पैसे वेगळे पडतील आणि जे लाडकी बहीण योजना आहे ते पैसे वेगळे पडतील. तर लक्षात घ्या, ज्या माता भगिनींना राजीव गांधी निराधार योजना आहे ती जर महिला पैसे घेत असेल तर तिला लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे मार्चपासून पडणार नाहीत. लक्षात घ्या, सध्या तर पडत आहेत पण मार्चपासून ते पडणार नाहीत. सध्या कुठलीही अट नाही, कुठलीही तरतूद नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे राहा. फक्त तुमच्या बँकेला के वाय सी असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलीही सध्या अट तर नाही आहे. अट नसल्यामुळे तुम्हाला बिनधास्त राहायचं आहे. ठीक आहे. तर दुसरी एक कमेंट आली आहे, मला मला आलेत, तर ठीक आहे. पूनमताई, तुम्हाला पैसे आलेत नाही आलेत तर ठीक आहे. तर तुमची के वाय सी झाली आहे का नाही ते पण सांगा तुम्ही कमेंटमध्ये, जेणेकरून कमेंट सांगितल्यानंतर आम्हाला सोपं होऊन जाईल. ठीक आहे. तर दुसरा एक मेसेज आला आहे, मोहित मोहित कराळे म्हणून, मला पण नाही आला. तर तुमचा एकदा जिल्हा सांगा, जेणेकरून तुमचं काही अडचणी असतील ते आम्हाला सांगता येईल. पूनमताईचा एक मेसेज आहे की आधीचे आले साडेसात हजार रुपये, साडेसात आता नाही आले, आधीचे आले साडेसात हजार आता नाही आले. ठीक आहे. तर ताई, पहिला लॉट आहे, दुसऱ्या लॉटमध्ये तुम्हाला पण पैसे पडतील, तुम्ही काळजी करू नका. जेणेकरून तुम्हाला तुमची के वाय सी आहे, तुम्हाला साडेसात हजार रुपये आले म्हटल्यास तुम्हाला काही अडचण नाही, तर तुम्हालाही पैसे पडतील. तर पूनमताई, तुमचे साडेसात हजार आले तर तुम्हाला दीड हजार पण लवकरच पडतील. येत्या कालपासनं म्हणजे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचे जे राहिलेले दीड हजार रुपये आहेत ते पण जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर डिसेंबर महिन्याचा हप्ता हा आजपासून म्हणजेच काल दोन दिवसापासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हा दीड हजार रुपयाचा हप्ता हा दीड हजारचा आहे, एकवीसशे रुपयाचा नाही, ही एक स्पष्ट पहिल्यांदा सांगतो. तर मोहित दादांचा एक मॅसेज आहे की नगरहून बोलतायत ते, त्यांचा पण एक मॅसेज आलेला आहे की मला नाही आले नगरचं. ठीक आहे, तर दादा तुमची के वाय सी झाली आहे का, तुम्हाला इथून मागं पैसे आलेत का ते पण टाका, जेणेकरून आपल्याला माहीत होऊन जाईल की इथून मागले जे पैसे आलेत ते जर आले असले तर तुम्हाला सांगता येईल की काय करायचं आहे, तर नाही आले ते पण सांगा की जेणेकरून तुम्हाला सांगता येईल. तर ताई तुमचा एक मेसेज आलेला आहे की नेम कट तर नाही होणार. हां, तर आता पूनमताईचा एक मेसेज आहे की नाव कट तर होणार नाही ना. ठीक आहे, तर पूनमताई तुमचा एक हा प्रश्न चांगला आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ताई आतापर्यंत तर सध्या कुठलीही अट नाही, नाव कट होणार नाही, कारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, ठीक आहे, या तीन महिन्याचे हप्ते तुम्हाला सगट पडणार आहेत, कुठलीही अट नाही, कुठलेही काहीही नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्हाला मार्चनंतर समजा जर मार्चनंतर जर पडताळणी करायची म्हटले, कारण मार्चनंतर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता पडणार आहे. एकवीसशे रुपयाचा हप्ता पडत पडण्यासाठी जर त्यांनी छाननी केली, पडताळणी केली तर तुम्हाला अडचण येऊ शकते. सध्या तर कुठलीही अडचण नाही, कारण तुम्ही जर डॉक्युमेंट तुमचे प्रॉपर असतील, डॉक्युमेंटमध्ये चूक नसेल तर तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, तर मोहित दादाचा एक मेसेज आहे की नगरचे आहेत ते आणि त्यांना आत्तापर्यंत साडेसात हजार रुपये आलेले आहेत आणि त्यांचे साडेसात हजार रुपये आल्यानंतर त्यांना आता दीड हजार रुपये आले नाहीत. तर मोहित दादा तुमच्यासाठी एक एक माहिती आहे की सध्या साडेसात हजार रुपये तुम्हाला आलेत म्हटल्यास तुम्हाला काहीही अडचण नाही, कारण साडेसात हजार आलेत म्हटल्यास तुमचं फॉर्म हा अप्रूव्ह आहे आणि अप्रूव्ह असल्यामुळे तुम्हाला काहीही करायची गरज नाही. ठीक आहे, फक्त तुम्ही एक काम करा, तुम्ही जर बँकेत जाऊन के वाय सी चेक करून घ्या किंवा जर तुम्हाला घरबसल्या करायचे असेल तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही आधारच्या पोर्टलवरती जाऊन तुमची के वाय सी ॲक्टिव्ह आहे का नाही, आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का नाही तेवढं चेक करा. जर ते ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही बिंदास्त राहा, तुम्हाला येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुमचे पैसे पडून जातील. ठीक आहे, तर पूनमताईचा डबल मेसेज आहे की मी बँक ट्रान्सफर केलं आहे म्हणून तर नाही ना. तर ताई आमच्या घरचंच पण असंच होतं की लग्न अगोदरचं जे अकाउंट होतं ते माहेर घरचं होतं, तर तुम्हाला इकडं ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला के वाय सी करावीच लागेल आणि के वाय सी केल्यानंतर तुमचं जे बँक ट्रान्सफर आहे तर ते के वाय सी होऊन जाईल. ठीक आहे, के वाय सी झाल्यानंतर जे तुम्ही अकाउंट ट्रान्सफर केलं म्हणतायत तर अकाउंट ट्रान्सफर केल्यावरती तुम्हाला तुमच्या खात्याची फक्त के वाय सी पहा, आधार सीडिंगला तुमची के वाय सी आहे का नाही ती चेक करा. जर आधार सीडिंगला तुमची के वाय सी आहे तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, पण जर तुमचं बँक आधारला सीडिंग नसेल तर तुम्हाला हप्ता पडणार नाही. ठीक आहे, तर मोहित दादा तुमचं Thank you म्हणल्याबद्दल धन्यवाद. तर मोहित दादा, तुम्हाला पण पैसे पडतील, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला आता येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुम्हाला सध्या पैसे पडतील, कारण साडेसात हजार रुपये पडलेल्या सगळ्यांना हे हप्ते प पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, पण खंत याचीच वाटते की लाडक्या बहीण योजनेचे जे एकवीसशे रुपये येणार होते ते आले नाहीत, कारण जे हिवाळी अधिवेशन चालू होतं त्यामुळे तुम्हाला ते पैसे आले नाहीत. जर हिवाळी अधिवेशनामध्ये जे नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेसंदर्भात चौदाशे कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि चौदाशेची कोटीची ती तरतूद मार्चनंतर तुम्हाला ते पैसे भेटणार, म्हणजे किती एकवीसशे रुपये. सध्या तर तुम्हाला या संदर्भात कुठलीही माहिती समोर नाही आहे की एकवीसशे रुपये संदर्भात. तर पूनमताईचा मेसेज आहे की सीडिंग आहे सर, चेक केलं आहे, <clears throat> शुक्रिया द दा चेक केल्याबद्दल. ठीक आहे, तर ताई तुम्ही तुम्ही फक्त चेक करून घ्या की तुमची आधार सीडिंग आहे का. आधार सीडिंग असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. ठीक आहे, आधार सीडिंग नसेल तर तुम्हाला अडचणी येऊ शकतात. फक्त मेन म्हणजे जर तुम्हाला साडेसात हजार रुपये आले तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे, तुमची के वाय सी आहे, पण तुम्ही बँक ट्रान्सफर केले त्यांच्यामुळं तुम्हाला के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही बँक ट्रान्सफर करता ती दुसऱ्या बँकेमध्ये जातात, त्याच्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. आणि एवढं लक्षात घ्या, तुम्ही जर एकदा के वाय सी केली तर तुम्हाला दोन वर्ष के वाय सी करायची गरज नाही, पण तुम्हाला ते के वाय सी प्रतिवर्ष करत राहा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही योजनेसाठी अडचण येणार नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला जर कशी चेक करायची ते जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत, तुम्ही एकदा जाऊन व्हिजिट करा. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात असतील किंवा दुसरी योजना असेल त्या संदर्भात पण आपण खूप माहिती दिलेली आहे आणि त्या संदर्भात पण आपण खूप व्हिडिओ बनवले आहेत. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही येऊन नक्कीच व्हिजिट करा. आणि आपल्या चॅनलवरती आधार लिंक कसं करायचं, आधार लिंक कसं पाहायचं आणि तुमचं जे के वाय सी आहे ती K Y C A T एमद्वारे कशी करायची, अजून काही विषय असतील, समजा लाडक्या बहीण योजनेचे जे आपण पैसे आले नव्हते त्या संदर्भात पण खूप माहिती पाहिली आणि का आले नाहीत त्यांच्या संदर्भात पण आपण पाहिली, पैसे न येण्याचे कारण पण पाहिले आणि त्या संदर्भात अजून काही तुम्हाला माहिती अस पाहिजे असेल ते कमेंट करून नक्की सांगा. कारण आपण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची काही अपडेट देण्याचे प्रयत्न करत असतो. तर माता भगिनींसाठी आपलं चॅनल स्पेशल आहे. तर आपण शेतकरी बांधव आणि माता भगिनी म्हणजेच आपलं सामान्य लोकांसाठी आपण हे चॅनल खोललेलं आहे, जेणेकरून सामान्य लोकांना सोप्या पद्धतीने जितकी माहिती सांगता येईल तितकं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपण आपल्या चॅनलवरती कुठलीही फेक माहिती नाही आहे, कारण आपण तुम्ही चेक जाऊन चेक करू शकता, प्रूफसहित आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपल्याला जनसामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचण्यासाठी आपण हे चॅनल काढलेलं आहे. कारण चॅनल सगळे चॅनल माहितीसाठी असतात, पण काही चॅनलवरती तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर लाडक्या बहिणींनो, मी परत एकदा तो मेसेज दाखवतो, कारण लाडक्या बहिणीला कारण आपले जे व्ह्युअर्स आहेत ते परत रिपीट येत असतात, त्यामुळे लाडक्या बहीण योजनेची जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला पण जमा झाली का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवनवीन आपण अपडेट टाकत असतो. ठीक आहे, तर तुम्हाला काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो माता भगिनींनो, आपण मोबाईलवरती प्रूफसहित दाखवलेला आहे की लाडक्या बहीण योजनेचा मेसेज आज आलेला आहे, काल पण आलेला आहे. जर तुम्हाला काही डाऊट असतील, काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण लाईव्हद्वारे हेच सांगतो की लाडक्या बहिणींना पैसे येण्यासंदर्भात आपण खूप महत्त्वाची माहिती सांगत असतो, प्रूफसहित सांगत असतो. त्यामुळे माता भगिनींनो, आपल्या चॅनलवरती ट्रस्ट ठेवून ला आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. कारण आपण जे योजना आहे त्या योजनेच्या संपर्कात असतो, जेणेकरून जे जनसामान्यापर्यंत जी माहिती पोहोचत नाही ते पोहोचण्याचा प्रयत्न करतो. पण माता भगिनींनो, एवढं लक्षात घ्या की तुम्हाला तर माहिती कुठल्याही चॅनलवरून भेटते, पण त्याची सखोल माहिती खोलवर जाऊन जी माहिती सांगण्याचा आम्ही जे दृष्टिकोन आहे तो आमचा वेगळा आहे. कारण हेडलाईनमध्ये तर तुम्ही पाहता की लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले, पण ठीक आहे, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता जे आजचा आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती संदर्भात जे काही अटी असतील, काही तरतुदी असतील ते आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चालू. तर माता भगिनींनो, हे तुम्ही मेसेज पाहू शकता, जेणेकरून आपण सर्वसामान्य लोक आहेत, जे खेडेपाड्यातील जे लोक आहेत त्यांना सहसासहजी विश्वास बसत नाही की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात काही मेसेज फेक आहेत, मेसेज पडले का नाही, त्या संदर्भात पण आपण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण हा जो स्क्रीनवरती मेसेज दिसतोय तो मेसेज जिओ जिओच्या फोनवरचा आहे आणि हे लाडक्या बहीण योजनेचा जे पेमेंटचा मेसेज आहे. ठीक आहे, तर तुम्ही अकाउंट नंबर पाहू शकता, पेमेंट झालेला पाहू शकता आणि त्या त्याच्यामुळे आपण जो प्रूफसहित हा व्हिडिओ दाखवलेला आहे, कारण जेणेकरून जनसामान्य लोकांपर्यंत जी माहिती आहे ते पोहोचण्याचा प्रयत्न करू करण्यासाठी आपण ते प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर माता भगिनींनो, तुम्हाला पण हप्ता पडला का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात माहिती आणि काही अपडेट असतील ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला माहिती आणि काही अपडेट असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर लाडक्या बहीण.